मराठी व्याकरण प्रश्न पहिला, सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी आपला निर्णय जाहीर केला या वाक्यातील उद्देश खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, न्यायाधीश. न्यायाधीश वाक्यातील कर्ता, कर्ता हाच वाक्यातील उद्देश असतो. प्रश्न दुसरा, विपत्काल हा शब्द खालीलपैकी कोणत्या व्यंजन संधीचे उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रथम व्यंजन संधीचे उदाहरण. प्रश्न तिसरा, येळकोट हा मराठी भाषेत वापरला जाणारा शब्द मूळचा कोणत्या भाषेतील आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कानडी. प्रश्न चौथा, उशीर होऊ नये यासाठी मी लवकर निघालो या वाक्यातील यासाठी हा शब्द खालीलपैकी काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, उभयान्वयी अव्यय. प्रश्न पाचवा, उराचे खुराडे अन चुलीचे तुणतुणे या म्हणीचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, अतिशय हलाखीची परिस्थिती असणे. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.